मनोज जरांगे पाटलांच्या उपस्थितीत लातुरात संवाद रॅली. लातुरात नियोजन बैठक, रॅली लक्षवेधी करण्याचा निर्धार. सगळे सोयरेची अंमलबजावणी करावी. मराठा आंदोलनादरम्यान राज्यात मराठा बांधवांवर दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावेत. या मागण्या मार्गी लावण्यासाठी तेरा जुलैची दिलेली डेडलाईन सरकारने पाळावी, याकडे लक्ष वेधण्यासाठी लातूर येथे मराठा आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत नऊ जुलै रोजी भव्य मराठा आरक्षण शांतता रॅली काढण्यात येणार असून ती लक्षवेधी करण्याचा निर्धार रविवारी तेवीस जून रोजी येथे सकल मराठा समाजाच्या नियोजन बैठकीत करण्यात आला. या बैठकीत जिल्हाभरातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येत हजेरी लावली होती. येथील रुक्मिणी मंगल कार्यालयात ही बैठक झाली. बैठकीची सुरुवात लहान मुलांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या प्रतिमा पूजनाने व जिजाऊ वंदनेने झाली. मराठा समाजाची परिस्थिती हलाखीची झाली असून अनेकांना रोजचा दिवस जड झाला आहे. हाती पैसा नसल्याने व शेतीतून अपेक्षित उत्पन्न मिळत नसल्याने मुलामुलींना शिक्षण देणे व घरगाडा चालवणे कठीण झाले आहे. कर्जाचा डोंगर हटत नसल्याने समाज बांधव आत्महत्या करीत आहेत. युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न गंभीर झाला आहे. या सर्वातून बाहेर येण्यासाठी आरक्षण हाच समर्थ पर्याय असून ते मिळवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. सरकारने मनोज जरांगे पाटील यांना दिलेला शब्द पाळावा. सगळे सोयरीची तात्काळ अंमलबजावणी करावी. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावेत. सातारा निजाम गॅझेटच्या संदर्भाने मराठा समाजास कुणबी म्हणून मान्यता द्यावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. मराठा क्रांती मोर्चाच्या धर्तीवर नऊ जुलैची रॅली असून ती अभूतपूर्व व लक्षवेधी करण्यासाठी योगदान देण्याचे ठरले. गावागावात बैठका घेणे, प्रत्यक्ष भेटी घेऊन संवाद साधणे, समाज माध्यमातून संपर्क ठेवणे, वाहनांचे नियोजन करणे, स्वयंसेवक, रॅली दरम्यान पाणी, प्राथमिक वैद्यकीय तसेच अन्य सुविधा आदींवर या बैठकीत विस्ताराने चर्चा झाली. सर्व तालुक्यातील प्रतिनिधींनी आपापले मनोगत व्यक्त करीत संभाव्य नियोजनाचा आराखडाही मांडला. नऊ जुलै रोजी होणाऱ्या या रॅलीची सुरुवात, मार्ग व समारोप याबाबत स्वतंत्र बैठक घेण्यात येणार असून लवकरच त्याची माहिती देण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या बैठकीत समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.